पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा वाराणसी मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या सातव्या टप्प्यात वाराणसीमध्ये मतदान होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली संपत्ती जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था दहाव्या स्थानावरून पाचव्या स्थानावर आली असा दावा केला जात आहे. गुंतवणूक करण्यासाठी देशातील नागरिक नवीन पर्याय शोधत असताना पी एम मोदी पारंपरिक पद्धतीने एफ डी करत असल्याचे समोर आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे तीन कोटीची संपत्ती असून बावन्न हजार नऊशे वीस रुपयांची रोकड असल्याचे प्रतिज्ञापत्रातून समोर आले आहे. नरेंद्र मोदी यांच्याकडे स्वतःचे घर, गाडी यापैकी काही नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उत्पन्नामध्ये मागच्या वेळच्या उत्पन्नापेक्षा दुपटीने वाढ झाल्याचे दिसून येत आहे. नरेंद्र मोदी अर्थव्यवस्थेचा हवाला देताना म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याची संख्या वाढली असल्याचे सांगत आहे. मात्र ते पारंपरिक पद्धतीने बँकेच्या एफ डीमध्ये गुंतवणूक करतात. एस बी आयच्या खात्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी दोन पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयाचे फिक्स्ड डिपॉझिट ठेवले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पारंपरिक पद्धतीनेच गुंतवणूक करणे पसंत करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.